लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ चिपळूणमध्ये डिव्हिजे महाविद्यालयाच्या आवारातील मुंबई गोवा महामार्गाच्या संरक्षक भिंतीवर लाव बांधलेल्या चिऱ्याचा कटडा कोसळून यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज उघड झालेली आहे सिद्धांत घाणेकर असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव इथला आहे सध्या तो खेड तालुक्यातील लोटे येथे राहत होता आणि या महाविद्यालयात तो शिक्षण घेत होता ही घटना कशी बघताय तुम्ही आपण जर हे बघितलं तर नक्कीच ज जेव्हापासून या हायवेचं काम सुरू झालं आहे ज्या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत मध्यंतरी ब्रिज ब्रीज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे त्यानंतर काल परवा देखील यांचाच जे पिलर कटिंगचं काम चालू आहे देखील एक मोठा अपघात झाला आहे सुदैवानं त्या ठिकाणी देखील दोन तीन कामगार हे बचावलेले आहेत आज पण आपण या ठिकाणचं पाठीमागे वॉल वॉल जर पाल तर ठिकाणी पाणी नसल्याचं कोणती व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांब्या दांबा जांबा जी वर्षी झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे त्यामुळं म माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे यामध्ये जर हायवे प्रशासनाचा हलचलजीपणा असेल तर त्यांच्यावर सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत कारण की गेले गेले पाच सहा वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून या हायवेच्या माध्यमातून जे काही अतुन थाल या ठिकाणी चिपळूणवासियांचे होत आहेत ते खूप दैननीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही या आवाज उठवतो हे आपल्या माध्यमातून सांगायचं काय ना आपला मी विनोद सगळे शिवसेना तालुक्यातून शिपलो साहेब काय झालं नेमका अपघात हे नॅशनल हायवेच्या बाजूला कॉलेजला लागून त्यांनी भिंत बांधलेली होती आणि त्याच्यावर कंपाऊंड होत काल त्या अति पावसामुळे ते पावसा वर्ष कंपाऊंड खाली घासरलेलं आहे आणि त्यात एकोणास एक वर्षाचा मुलगा त्यात मयत झालेला आहे त्याला हॉस्पिटलला हलवलं आहे पुढील कारवाई करीत हो राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी